श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Alaknanda Padhye यांचा ललितबंध. विषय आहे गार्डन फ्रेश.
मध्यंतरी गुरुदेव टागोरांची छोट्या मुलांसाठीची एक गमतीदार कथा वाचली, ज्यात गावातला उंदीर मामा शहरात राहणाऱ्या दोस्ताला भेटायला जातो. शहरातला उंदीरसुद्धा त्याचा छान पाहुणचार करतो, पण लवकरच तिथल्या लपून छपून जगण्याला आणि त्याहीपेक्षा शहरात मिळणाऱ्या शिळ्या बेचव अन्नाला तो कंटाळतो आणि गड्या आपुला गाव बरा असं म्हणत अखेर आपल्या गावी निघून जातो. <laughs> खूप सहजपणे टागोरांनी शहरी आणि ग्रामीण जीवनपद्धतीतला फरक उंदरांच्या गोष्टीतून दाखवला. त्या गोष्टीच्या अनुषंगाने आमच्याकडल्या बर्ड फीडरचा किस्सा सांगावासा वाटतोय. आजकाल शहरात कॉन्क्रीटच्या जंगलामुळे होणारी वृक्षतोड फक्त झाडांच्याच नाही तर पक्ष्यांच्यासुद्धा मुळावर येते, कारण त्यांचा निवाराच नाही तर झाडावर त्यांना मिळणारं ताजं अन्न, उदाहरणार्थ फळं, कीटक, कळ्या, सगळं सगळं दुर्मिळ होत जात आहे. त्या बिचाऱ्या पक्ष्यांना खायला देण्यासाठी आजकाल बर्ड फीडर वापरलं जातं. म्हणजे काय, तर दोन बाजूला आडवे दांडे असलेल्या उभट आकाराच्या पारदर्शक प्लास्टिकच्या भांड्यात पक्ष्यांसाठीचं एखादं तृणधान्य भरायचं. त्या दांड्यावर पक्षी बसले की भांड्याच्या खाचातून धान्य खालच्या थाळीत पडतं आणि पक्षी ते टिपतात. अशी साधारण त्या बर्ड फीडरची कल्पना. मी सुद्धा मोठ्या हौसेने आमच्या बाल्कनीत ते फीडर लटकावलं. लवकरच चिमण्या, मुनिया यासारखे चिमुकले पक्षी बिचकत बिचकत तिथे येऊन दाणे टिपायला लागले. त्यांचं ते चिवचिवणं, उड्या मारत दाणे टिपणं अत्यंत चित्तवेधक आणि त्यांना निहाळणं माझ्यासाठी ते विरंगुळ्याचे क्षण झाले. पण लवकरच आमच्या सोसायटीने असं काही न लावण्याबद्दल कडक फतवा काढला, तेव्हा नाईलाजानी ते फीडर गावच्या बहिणीकडे पाठवून दिलं. गेल्या महिन्यात तिच्याकडे गेले तेव्हा ते फीडर एखाद्या बुजगावण्यासारखं जांभळाच्या झाडावर लटकताना दिसलं. त्याबद्दल तिला विचारल्यावर तिचा अनुभव तर चक्रावून टाकणारा होता. सुरुवातीला तिनंसुद्धा ते फीडर कौतुकाने कधी अंगणातल्या पेरूच्या झाडावर, कधी परसदारी चाफ्यावर, तर कधी वळचणीखाली वेगवेगळ्या जागी ठेवून बघितलं. त्यात कधी तांदूळाच्या कण्या तर कधी राळं अशी धान्यसुद्धा बदलून पाहिली. पण ज्याचं नाव ते, आजूबाजूच्या असंख्य चिमण्या, साळुंक्या, मुनिया की इतर कुणीही पक्षी असोत, त्या गच्च भरलेल्या फीडरकडे आणि त्यातल्या धान्याकडे त्या पक्ष्यांपैकी कुणी ढुंकून सुद्धा बघितलं नाही. <laughs> ते ऐकल्यावर मला आमच्याकडल्या फीडरमधल्या धान्यावर तुटून पडणाऱ्या चिमण्या डोळ्यासमोर आल्या.
शहरात अन्नासाठी दाही दिशा फिरणाऱ्या बिचाऱ्या त्या चिमण्यांना ताज्या किंवा शिळ्या अन्नाची चैन परवडणारीच नव्हती ना. पण गावातल्या पक्ष्यांना बहुतेक स्वतःच्या मेहनतीने, पसंतीने झाडागवतावरचे किडे, कीटक, फळं निवडायचं, खायचं असे अनेक पर्याय उपलब्ध असावेत. म्हणूनच त्यांनी शिळ्या म्हणजे फीडरच्या अन्नाकडे पाठ फिरवली असेल की काय, कोण जाणे. यावर पक्षी अभ्यासक कदाचित अधिक सांगू शकतील. पण एका निष्कर्षाप्रती मात्र मी नक्की आले की ज्याप्रमाणे रेडी टू कुक डबाबंद अन्नापेक्षा माणसाची पहिली पसंती ताज्या गरम गरम अन्नाला असते, तोच चोखंदळपणा या पक्ष्यांमध्ये सुद्धा नक्की असणार.
गार्डन फ्रेश, Alaknanda Padhye यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.